नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आज आपण अ, या पपईच्या बागेमध्ये आलेलो आहोत. अ, आपले शेतकरी बांधव आणि त्यांची ही पपईची बाग आणि त्या ठिकाणी हा जो ब्लोर आहे तो आपण या ठिकाणी डेमोसाठी घेऊन आलेलो आहोत. तर बघा, या ठिकाणी छान छान पपया लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि फक्त शेतकऱ्याला दराचीच अपेक्षा आहे, कारण अ, सरकारकडून दर जर भेटला तरच शेतकऱ्याची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा आणि खाली जे सबस्क्राईब पांढरं बटन आहे ते दाबायला विसरू नका. करू का चालू बघा व्हिडिओ? पांढरं बटन दाबलं का तुम्ही? खालचं पांढरं बटन दाबा मित्रांनो. आता बघा, आपल्या सोबत आहेत अं, बापू, त्यांचं नाव जाणून घेऊ. काय बापू, नाव काय तुमचं?
परमेश्वर एकनाथ देठे.
गाव कुठलं?
धोंडेवाडी.
काय वाटतंय तुम्हाला, हे काय आहे तुमचं हे?
चांगला आहे ना, शेतकऱ्याला चांगला आहे ना.
बर, ही पपईची बाग किती दिवसापूर्वीची आहे?
हे बरी झाली की सात आठ महिने झाले.
बर, पण काय तुम्हाला म्हणजे बागेविषयी काय सांगा वाटतंय तुम्हाला?
चांग चांगला आहे ना, हे शेतकऱ्याला चांगला आहे, पण दर मिळायला पाहिजे ना.
हा, तर मित्रांनो, अं, बापूंचं म्हणणं हे काही पिकवणं आपल्या हातात आहे बापू.
दर नाही मिळाला हां, पण इकणं हा हातात नाही ना.
हा
मस्त पिकवतोय आपण, पण हे काय याय पाहिजे ना दराचं.
हा. आता ही बाग जी आहे ती कशाने फवारता तुम्ही?
ही पाठीवच्या पंपाना ही चांगला आहे ना.
बघ, हा बघा मित्रांनो, शेतीला आधुनिक अवजारांची आपण जोड द्यायला या ठिकाणी हे अवजार आणलेलं आहे. याचा डेमो पण पाहणार आहोत आपण आणि बागेविषयी माहिती पण या ठिकाणी घेणार आहोत. तर अं, तुम्हाला कुठली जात म्हणायची ला?
ही पंधरा नंबर.
पंधरा नंबर आहे. बर, कसं काय म्हणजे तुम्हाला हे जर रिझल्ट वगैरे?
चांगला आहे ना, ही चांगला आहे, रोगाला बळी पडत नाही.
हा,
चांगला आहे, शेतकऱ्याला चांगला आहे.
बर.
लय फार करता चांगला आहे.
तर मित्रांनो, ह्या बागेविषयी आपण माहिती जाणून घेतलेली आहे. डिटेल व्हिडिओ आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये आपण ह्या बागेची सगळी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण ज्या कामासाठी आलेलो आहोत ते म्हणजे हा ब्लोअर.
हम्म.
तर हा ब्लोअर आम्हाला तुम्हाला मी चालवून दाखवतो.
होय.
अं, कसं वाटतं म्हणजे हातानं जी पाठी आपण फवारतोय आता पद्धतीनं?
ही चांगला आहे ना, चांगला आहे.
हा,
तसं आबद कष्ट घेण्यापेक्षा ही चांगला आहे ना शेतकऱ्या.
आधुनिक शेतकऱ्याला ही अं, बसून फवारायला बरं आहे.
हां, आ- आयुष्य चांगलं आहे शेतकऱ्याला.
हम्म.
कसं आहे आता नवीन हे निघलंय, पाठीवर काय मारायचं ही नाही राहिलं नाही ना आता.
हम्म.
ही चांगलं आहे, शेतकऱ्याकरता चांगलं आहे.
बरोबर आहे मित्रांनो, शेतकऱ्याकरता चांगला आहे असं बापूंचं म्हणणं आहे. आणि आज आपण अ, ह्या ब्लोअरविषयी माहिती तर घेतलेलीच आहे मागच्या वेळीमध्ये, तरी सुद्धा तुम्हाला सांगतो. चौदा नोझल असणारा चौदा इंची बूम फॅन आहे. ह्याला हव्या हवेमुळं तुमच्या बागेला या ठिकाणी डायरेक्ट फवारणी होऊ शकते. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला दोनशे तीस लिटरची टाकी भेटत आहे. त्यानंतर हाईट थोडी अ, मित्रांनो या ब्लोअरमध्ये आपण वाढवलेला आहे. इंजिन या ठिकाणी तुम्हाला फोर स्ट्रोक आहे आणि बटन स्टार्ट आहे. दोन घेर आहेत ह्याला आणि रिव्हर्स सुद्धा घेर आहे. त्याचबरोबर तुम्हाला रिकॉल स्टार्टर आणि बटन स्टार्ट दोन्ही सिस्टीम या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हा ब्लोअर म्हणजे विदाऊट ट्रॅक्टर ब्लोअर आहे. मग जर एखाद्या शेतकरी बांधवाकडं जागेची कमतरता असेल, रुंदी कमी असेल तर आंतरपिकामध्ये फवारणी करण्यासाठी ट्रॅक्टर बसत नाही.
तर तो ट्रॅक्टर जरी नसला तरी हा ऑटोमॅटिक चालतो आणि ऑटोमॅटिक पुढे चालत असल्यामुळं आपल्याला हा ब्लोअर फवारणीसाठी उपयुक्त आहे मित्रांनो.
हां, चांगलं.
तर आपले प्रवीण शेठ एन के टेक्नो चॅनलचे मालक या ठिकाणी आहेत, ते पण या टेक्निकल काय माहिती, एस टी पी किती आहे किंवा घेर कसा आहे हे माहिती आपल्याला देतील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो हा एस टी पी आपल्याला सव्वीस एल पी एमचा एस टी पी आहे, तो हाय प्रेशरचा आहे आणि याच्यामध्ये पेट्रोल टँक आहे, इंजिन पेट्रोलमध्ये आहे. आणि साधारणतः पेट्रोलमध्ये देण्याचं कारण काय, तर डिझेलमध्ये शेतकरी काय करतात, आपली बाग फवारणी झाल्यानंतर सहा सहा महिने ब्लोअर बसून राहतो आणि डिझेलच्या मशीनी मेंटेनन्स काढतात, त्या कारणास्तव आपण पेट्रोलचं काढलेलं आहे. त्यामुळं मेंटेनन्स कमी राहतो, शिवाय चालू व्हायलाही त्रास होत नाही आणि व्हायब्रेशनही कमी राहतं, शिवाय आवाज कमी राहतो. ह्याच्यामध्ये सेल्फ स्टार्ट आणि रिकॉईल स्टार्ट दोन्ही ऑप्शन आहे. आणि अर्धे लिटरमध्ये साधारणतः एक सॉरी अर् एका लिट एकरामध्ये तुम्हाला अर्धा लिटर पेट्रोल एवढी ह्याची कॅपॅसिटी आहे, ॲव्हरेज आहे. आणि याची जी टाकीची कॅपॅसिटी आहे, लिटर कॅपॅसिटी, ती दोनशे तीस लिटर आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला आतमध्ये एक फिल्टर दिलेला आहे, बाहेर पण फिल्टर दिलेला आहे, जे आपल्याला औषध साफ करण्यासाठी, साफ फवारणीसाठी उपयोग करतं. आणि हा हा एस टी पीचा घेर एक दिलेला आहे. तुम्हाला अदर वेळेस इतर कुठं जाताना तुम्हाला एस टी पीचा घेर सोडवून पण जाता येतो आणि आपल्या औषधाची बचत होते. शिवाय हे दोन क्वाक ह्याला दिलेत, म्हणजे एक साईड जर आपली समजा फवारायची असेल तर एक साईड फवारू शकता, दोन्ही साईड फवारायची असले दोन्ही फवारू शकता.
म्हणजे आता मला ह्या बाजूची फवारणी करायची नाही किंवा आता ही बांध आहे त्या बांधाकडलं बंद करायचं म्हणून तर एक बाजू आपल्याला बंद होते मित्रांनो, म्हणजे तुम्हाला एक साईड फवारणी होते, औषधाची बचत होते.
हम्म ही बाजू तुम्ही बंद करू शकता. हा, आणि ह्याचे ट्यूबलेस टायर आहे, टायर पसरट दिलेत. आणि बऱ्याच वेळा शेतकऱ्यांची मागणी अशी असते की आम्हाला चिखलामध्ये चालेल का, तर चिखलामध्ये जरूर चालेल. आणि टायर ह्याचे ट्यूबलेस दिलेत, पाठीमागे जे गन दिलेत ते ब्रासचे गन दिलेत. शिवाय हे हवा एअर कॉम्प्रेस करून तुम्हाला हवे वाटे पाणी सोडलं जातं ह्याच्यातून, आणि त्यामुळे औषधाची बचत होते. इतर तुम्हाला हे चौदा गण दिले टोटली. ह्याच्यात तुम्ही तुम्हाला जे बागेच्या दृष्टिकोनातनं किती हाईट आहे, किती कमी जास्त बाग आहे, त्या हिशोबावर तुम्ही ते ठेवू शकता.
बरं, चिखलाच्या ह्याच्यामध्ये आता इथं जे गवत आलंय आपण बघतो ह्या ठिकाणी असं, तर चिखलामध्ये जर चालेल काही काय म्हणा?
हा बागेमध्ये चिखल नसतोय. हो, बागेमध्ये गवत आलेलं असतं, त्यामुळे चिखल होत नाही.
हा,
बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा गैरसमज असतो की चिखलामध्ये चालवायचं आहे, पण हे बागेत गवत असतं आणि ट्रॅक्टर तुम्ही चालवायला गेल्यानंतर बरोबर हे ट्रॅक्टर उतरत जातो,
म्हणजे हे रान अगोदरच गोठाण म्हणजे कठीण झालेलं असतं.
गोटा कठीण झालेला असतं, त्यामुळे हे चालत नाही.
तर मित्रांनो चला आपण चालू करून बघूया.
ह्याच्यामध्ये चोवीस इंचीचा पाठीमागे फॅन दिलेला आहे आणि आपण हाताने जे औषधं मारतो ते एवढ्या उंचपर्यंत पोहोचू शकत नाही, आतल्या पानापर्यंत पोहोचू शकत नाही.
हम्म हम्म
आणि ह्याचा जो फॅनचा फायदा आहे, ह्याचा मेन बेस फॅन, हा फॅनचा फायदा आहे की तुमचा आतमध्ये उंचमध्ये सगळीकडे आत बाहेर साधारणतः वर तीस फूट जातो आणि बाजूला तीस फूट जातो, वरती पंचवीस फूट, बाजूला तीस फूट.
किती उंच जातो वर साधारणतः? हा, म्हणजे साधारणतः मित्रांनो, तुम्हाला दुसऱ्या वेळी सुद्धा औषध जाऊ शकते.
हो.
पण
आणि याला बसून बी चालवू शकता आणि उतरून बी चालवू शकता, दोन्ही ऑप्शन आहे.
मग कुठं बसायचं काय?
या टाकीवर बसलं तर चालतं, अनब्रेकेबल टाकी आहे तुम्ही, मोठी टाकी.
हां. आणि मित्रांनो, अशा पद्धतीनं हा ब्लोअर आहे, शेतकऱ्यासाठी वरदान ठरलेला आहे की जेणेकरून ट्रॅक्टरची घ्यायची गरज नाही. आणि जर तुमच्याकडे ट्रॅक्टर नसेल आणि तुमच्याकडे मिरची असेल, त्यानंतर टोमॅटो असेल, त्यानंतर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे ड्रॅगन फ्रूट असेल आणि कुठल्याही प्रकारचं पपईची बाग असेल, डाळिंबाची बाग असेल, द्राक्षाची बाग असेल. आता ह्याच्यामध्ये नोझल ती दिशाबद्दल जरा सांगा, दिशा कशी?
हे नोझलची दिशा ह्या साईडला करता येते तुम्हाला, जी ज्या पिकाची दिशा आहे त्या बाजूला करता येते, अथवा हे बंद करायचं असेल तुम्हाला, नको असेल आडवं केलं बंद होऊन जाते याच्यामध्ये.
बर
आणि याची जी ऑर्डरची जी तुम्हाला टेक्निक आहे ती सांगतो. ऑल इंडियामध्ये तुम्ही कुठेही ऑर्डर करू शकता. आपल्याला घरी बसून एक दहा हजार रुपये ॲडव्हान्स भरले तर ऑल इंडियामध्ये बाकीचं पेमेंट तुमच्या गावामध्ये आल्यानंतर ते भरू शकता.
बरोबर. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट शेटजीने सांगितलेली आहे की तुम्ही फक्त दहा हजार रुपये भरायचे आहेत आणि ऑल इंडियामध्ये आपण हा ब्लोअर पाठवू शकतो. आणि हे जे हि हिंदीसुद्धा व्हिडिओ आहेत, ज्या हिंदी बांधवांना आम्हाला जी काय माहिती द्यायची आहे त्याच्याबद्दलचे, तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आता आपण डेमो बघणार आहोत. धन्यवाद.
जे.